पैनगंगा नदीला महापूर, पुरामुळे उमरखेड महागाव तालुक्यात प्रचंड प्रमाणात शेतीचं नुकसान. पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे महागाव तालुक्यासह उमरखेड तालुका मराठवाड्यात सुद्धा अतिमुसळधार पाऊस झाल्याने पैनगंगा नदीला महापूर आला. या महापुरामुळे किनवट, महागाव, उमरखेड, हदगाव तालुक्यातील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच इसापूर धरणातील पाणी सोडल्यामुळे या पूर परिस्थितीमध्ये आणखीनच भर पडल्यामुळे नदीकाठील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महागाव तालुक्यातील शिरपुलीत शेत शिवाराचं जवळपास नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणींचा सामना करत आहेत. तरी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, मराठी नाईन न्यूज मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता की जवळपास दोन दिवसाच्या सततधार पावसामुळे आपण पाहू शकता की पैनगंगा नदीने कशा प्रकारे रौद्र रूप धारण केलेलं आहे. हे जे क्षेत्र पाहत आहे ते पूर्णपणे शेती आहे. याच्यात कापूस आणि सोयाबीन पिकं होते, पर-, परंतु ही जी पिकं आहेत पूर्णपणे जी आहेत पाण्याखाली गेलेली आहेत. महागाव तालुक्यातील शिरपुली शेत शिवारामध्ये आहोत. काही नागरिक बी आपल्या सोबत आहेत. कापसाचं क्षेत्र आहे, शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गत दोन दिवसापासून सततच्या पावसामुळे पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केल्यामुळे शिरपुलीसह परिसरामध्ये शेत पिकाचं पुराच्या पाण्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता की कशा प्रकारे कापूस या पिकामध्ये पूर्णपणे जे आहे पैनगंगा नदीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. महागाव तालुक्यातील शिरपुली शेत शिवारामध्ये आहोत आपण. पैनगंगा नदीने रो-, रौद्र रूप धारण केलेलं आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावर बातचीत करणार आहोत. अ, काय सांगसाल, किती दिवसापासून पावसाला सुरुवात झाली आणि, अ, परिसरामध्ये काय नुकसान आहे शेतमालाचं? काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, अ, पुराच्या पाण्यामुळे शेत पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अ, काय सांगसाल, किती नुकसान आहे आणि क-, कधीपासून पाऊस चालू आहे?
दोन दिवसापासून सतत संततधार पावसाची सुरू आहे आणि या दोन दिवसाच्या अतिवृष्टीमुळे बरंचसं असं नुकसान झालेलं आहे. जवळपास दोनशे हेक्टर जमीन ही पुराच्या पाण्याखाली गेलेली आहे आणि प्रचंड असं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे शेतकरी चिंताग्रस्त असताना दुसरीकडे जे अ, जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत त्यांनी नृत्यांगना आणून कार्यक्रमांचे नियोजन केलेले आहे. पण नृत्यांगना आणण्यापेक्षा त्यांनी, माझं म्हणणं आहे की त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं आणि ही पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अ, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
बंद कर.
दोन दिवसाच्या पाण्यामध्ये सततच्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये शेतकरी ऐंशी टक्के नुकसान झाले शेतीचे. ते शासनाने शासनाने भरपाई, शासनाकडे हीच मागणी आहे, भरपाई झाली पाहिजे शेतकऱ्याची आणि भरपूर नुकसान झालेलं आहे आज शेतकऱ्याचे.
आपण पाहू शकता की महागाव तालुक्यासह परिसरामध्ये दोन दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे पैनगंगा नदीने जे आहे रौद्र रूप धारण केलेलं आहे. यामुळे शिरपुलीसह राहूर, काळी टेंभी, वरोडी परिसरातील शेतपिकं आहे जे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले. आपण पाहू शकता की पावसाच्या पहिले नदीला पूर याच्या पहिले जे आहे या कपाशी पिकाची जी अवस्था होत आज अशी होती आणि आता आपण पाहू शकता की कशा प्रकारे पूर्णपणे जे कपाशीचा हा जो प्लॉट आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि शेतकऱ्याची जी मेहनत आहे या पाण्यात वाहून गेलेली दिसत आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित पंचनामे करून मदत देण्याची मागणी केली आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.